हर खबर की अलग अंदाज, हर खबर की नजर आप तक, सबसे तेज. ये है लोक न्यूज, जनता की बुलंद आवाज.
रस्ता नको, रस्ता नको, जमीन आमच्या हक्काची.
रस्ता नको, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. रस्ता नको, पुनर्वसन, पुनर्वसन. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. जमीन नको,
पुनर्वसन पाहिजे.
रस्ता नको, रस्ता नको.
जमीन आमच्या हक्काची, बाबाची. जमीन आमच्या हक्काची.
होतोय तर पुनर्वसनसाठी का नाही होते आणि पुनर्वसनचा निधी का पुढे ढकलला जातोय? पुनर्वसनचा निधी तात्काळ यायला पाहिजे ना आणि पुनर्वसन लवकर व्हायला पाहिजे. असं सांगण्यात येतं की पुनर्वसनला 10 वर्ष लागतील, मग रस्त्याला का नाही लागत आहे 10 वर्ष? रस्ता का एका महिन्यात, एका दिवसात तयार होतोय? रस्त्याला का नाही अडचण येते? मग आमच्या पुनर्वसनसाठी का अडचण येते? मग आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आणि शेतकऱ्यांना शासन म्हणजे लक्षातच घेत नाहीये. का? कारण शेतकरी आहे का करू शकत नाहीये का? करू शकतो शेतकरी, पण त्यांच्यामध्ये बोलण्याची क्षमता नाहीये, हिंमत नाहीये आणि त्यांच्याकडे पहिली मेन गोष्ट म्हणजे खास म्हणजे पैसा नाहीये. आज त्यांच्याकडे पैसा राहिला असता त्यांनी हायकोर्टाला केस टाकली असती, पण केस टाकून लढले असते, पण त्यांच्याकडे पैसा नसल्यामुळे ते मजबूर आहेत. आणि बाकीचे शेतकरी त्यांच्यामध्ये असे आहेत की त्यांच्याकडे फक्त 7-7, 8-8 चाच आहेत. ते चाचांमध्ये ते पेरतात, त्याच्यावर पोट भरतात आणि आज त्यांचे पोट भरण्याचं साधनच चाललं जाणार आहे. मग ते कशावर पोट भरणार आहेत? आमच्यासारखे जास्त शेतीवाले शेतकरी हे करून घेतील की नाही बुवा, एवढं जात आहे, बाकीच्यामध्ये आपण पोट भरून घेऊ, पण हे बाकीचे कशामध्ये पोट भरतील? आणि मेन म्हणजे ते मजुरी करून पोट भरतात बाकीचे, आणि समजा ते मजुरी करून पोट भरताय, बाकीच्या शेतकऱ्यांची जमीन चालली जाते आणि आमचं गाव पुनर्वसन असल्यामध्ये पाणबुडमध्ये बाकीची जमीन चालली जाते. मग शेतकऱ्यांनी कशावर पोट भरायचं? हे मजुराने कशावर पोट भरायचं? आता प्रत्येक याला साधन येऊन गेलेले आहेत. म्हणजे गहू कापण्यासाठी मशीन, हरभरा कापायला मशीन, मका कापायला मशीन. मग हे शेतकरी मशीन लावून घेतील आणि हे मजूरने काय करावं? त्यांनी पोट भरायचं नाही का? त्यांनी आत्महत्या करून घ्यायची का? मग जर आत्महत्या करायचं शासनाचा हेतू असेल तर आम्ही आत्ताच इथं आत्महत्या करायला तयार आहे. आमचा जीव गेला तरी आम्हाला पर्वा नाही, पण आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशी शासनाला आमची